zeeshan siddiqui हे जरी पाच वर्ष होते तरी त्यांनी पाच वर्षात ह्या विभागात कोणतंही कार्य कधी केलं नाही, कोणत्याही कोणाला चेहरा दाखवला नाही.
तसं बघायला गेलं तर zeeshan siddiqueने बहुतेक ठिकाणी बरीच कामं केलेली आहेत, त्याच्यामुळे अंदाज त्यांचा येतो आम्हाला.
मला द्यायचे दहा पैकी मला माझ्या मते तर दहा पैकी सात तरी मार्क त्यांना जातील.
वोट क्यों दे? हम देते वोट किसी को है, सत्ता किसी और की हो जाती है. तो ये पब्लिक को जो बेवकूफ़ बनाते हैं ना लोग, वो पब्लिक समझ नहीं पाती है.
पक्षाचा संबंध नाही, जो काम करतो तो आमचा माणूस, पक्ष कुठलाही असू दे.
आम्ही एकदम सामान्य माणसं आहोत. आम्हाला आमचा नेता पण असा सामान्य पाहिजे जो आमच्या सोबत उठेल बसेल.
लाडकी बहन का फायदा ये है, अपने को अगर महंगाई कम रहेगी तो फायदा है, अगर महंगाई बढ़ा रहे तो मतलब क्या है, वो कान पीछे से घुमा के पकड़ो आगे से घुमा के पकड़ो, एक ही मतलब है.
नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहत आहात loksatta live. राजकारणातील चर्चेतला केंद्रबिंदू असणारा मतदारसंघ म्हणजे वांद्रे पूर्व. आज आपण विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने ह्याच मतदारसंघात आलो आहोत. या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने यंदा zeeshan siddique यांना उमेदवारी देण्यात आली आहे. ते पहिला काँग्रेसमध्ये होते, त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केला आणि ते सध्या इथले विद्यमान आमदार देखील आहेत आणि त्यांना इथूनच पुन्हा उमेदवारी देण्यात आली आहे. त्याचबरोबर त्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून varun sardesai यांना निवडणुकीच्या रिंगणात उभं करण्यात आलं आहे. varun sardesai हे पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहेत, तर मनसेकडून trupti sawant या निवडणुकीच्या रिंगणात आहे. अशी तिहेरी लढत आपल्याला या मतदारसंघात पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे या मतदारसंघातील मतदारांच्या प्रतिक्रिया आज आपण जाणून घेणार आहोत. त्यांच्या मते इथे कोणाचं वर्चस्व आहे, तर यंदा वांद्रे पूर्वमधील जनता कोणाच्या बाजूने कौल देणार, अशी एकंदर प्रतिक्रिया आपण इथल्या मतदारांकडून जाणून घेणार आहोत. त्यांच्याशी आपण बातचीत करूयात.
याच्यामध्ये उबाठा गटाचे जे varun sardesai आहेत हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील. त्याचं कारण असं की zeeshan siddique काँग्रेसमधून राष्ट्रवादी आलेले आहेत, ते अजित पवार गटात गेलेले आहेत. trupti sawant ह्या पूर्वी उबाठा गटाच्या आमदार होत्या, राहिलेल्या आहेत. त्यानंतर त्या बी जे पीत गेल्या, आत्ता बी जे पीतून त्या मनसेत आल्या आणि त्या देखील इथे उभ्या आहेत. सगळ्यांच्या कार्यात जर बघाल, जरी जी varun sardesai ह्या विभागात नवीन म्हणून आले असतील, बाहेर आता लोकं म्हणतात बाहेरून, आम्हाला त्याशी काय घेणं नाही, आमचे काम करणारे लोकं आम्हाला पाहिजे इकडे, ते कोणी असू देत. मग zeeshanनी काम केलं zeeshanच्या मागे असणार, trupti sawantनी काम केलं तिच्या मागे असणार, पण आम्हाला एवढा वाटतं उजवा ह्याच्यामध्ये सगळं उजवा varun sardesai हे ह्या विभागाचा अतिशय प्रामाणिकपणे पुढचं जे स-, लोकांचं काम आहे ते प्रामाणिकपणे करतील अशी आम्हाला प्रामाणिक त्याच्यावरती, अ, भरोसा आहे. त्यामुळे
पण पाच वर्ष zeeshan siddique होते, त्यामुळे त्यांच्या कामाने
zeeshan siddique हे जरी पाच वर्ष होते तरी त्यांनी पाच वर्षात ह्या विभागात कोणतंही कार्य कधी केलं नाही, कोणत्याही कोणाला चेहरा दाखवला नाही. आता इलेक्शन आल्याच्या सहा महिने अगोदर त्यांनी झटपटपट झटपट झटपट सगळीकडे नारळ फोड, इथे तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला सगळ्या लोकांना विचारून ऑफिसमध्ये बोलून बोलून लोकांचे काय केलं, छोटी मोठी कामं चालू केली. आजही कामं इलेक्शन आचारसंहिता आहे, आजही त्यांची पहिले पास केली कामं आज चालू झाली. मग तुम्ही पाच वर्षात ती कामं का नाही केली? नंबर एक. आणि विषय असा आहे, तुम्ही जर पाच वर्ष आमदार आहात तर पाच वर्षात लोक तुम्हाला सांगत ना सगळं तुम्ही जे कमवल ते आम्हाला द्या. तुम्ही जे काय कमवत आहे त्यातून फुल नाही फुलाची पाकळी आमच्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे आमचे काय कामं करा. आम्ही पैसे घरात मागत नाही तुमच्याकडे. आमच्या विभागातली जी काय कामं आहेत, अडीअडचणी, आता हे संडास आहेत बघा, किती वर्षापासून संडास आम्ही किती कंप्लेंट करतोय, बी एम सीत करतोय, आमदारला करतोय, खास सगळ्यांना करतोय, कोणीही इकडे लक्ष देत नाही. त्यामुळे आत्ता नवीन कोणतरी, नवीन कोणतरी म्हणजे varun sardesai नवीन आहे. आता नवीन माणूस आल्यानंतर तो कामात जास्त पुढे असतो, भले कोणी असो तो जो नवीन आला की तो कामं करणार, पण तो नंतर जो आला की तो करेल का?
त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
शंभर टक्के.
तुम्हाला काय वाटतंय, निवडणुकीत कोणाचं आव्हान असेल?
ते ते हे बोलला तेच.
आव्हान कोणाचं नाही, आव्हान तेच आहे, एकच आव्हान, varun sardesai. बाकी बघा प्रत्येक आता कोणी आता ते को-, कोण म्हणतं ह्यांनी अपक्ष उभं केलं, कोणी काही करू देत. तुम्ही अपक्ष उमेदवार जर तुम्हाला एवढं वाटतंय की आम्ही निवडून येणारच आहोत, मग अपक्ष उमेदवार उभे कशाला करता? गरज काय? पैसे तुमचेच खर्च होतात ना. आणि उद्या तुम्ही जर पडलात तर अपक्ष उमेदवार तुम्हाला फायदा काय? पैसे आता मला कोणी पैसे दिले तर मी पण उभा राहीन हो, पण उभं राहणं म्हणजे काहीतरी हेतू असलं पाहिजे की माझ्या मागे किती चार मतं आहेत का, ह्याचा पण प्रत्येकाने विचार केला पाहिजे. ते कोणी केला पाहिजे? उभा करणाऱ्यांनी. तुम्ही तसा विचार करत नाहीत. नाही ना, हा हा ह्याची ताकद, ह्याची ताकद, हा उभा राहील, ह्याला हरकत नाही, ह्याला थोडी बहुत मतं भेटतील, थोडी म्हणजे किती, ठीक आहे, पाच पन्नास शंभर दोनशे इकडे तिकडे.
अ, trupti sawant ह्या अ, माजी आमदार होत्या शिवसेनेच्या त्यावेळेस, आता त्या मनसेकडून उमेदवारी अ, त्यांना देण्यात आली आहे.
गावी होतो, मला काय त्याची कल्पना नाही एवढी आहे. मी गावी मतदार म्हणून varun sardesai हे नवीन जोमाचे तडफदार आहेत.
पण मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतंय,
त्यांनी उभं राहिले, त्यांनी कार्य केलं चांगलं, तर आनंदाची गोष्ट आहे.
झिशान सिद्दीकीची कामं काही अ, प- पटली नाही
नाही, मला काय एवढी कल्पना नाही zeeshan siddique काय काम करत होता. मी गावी होतो, त्यामुळं मला काही काम त्यांची कल्पना नाही आहे कामाची.
मी सांगितल्याप्रमाणे मी सांगितल्याप्रमाणे
मी जास्त
पण अ, वांद्रे पूर्वमध्ये बदल व्हावा असं वाटतंय का?
एक हजार एक टक्के वाटतंय.
बदल तर प्रत्येकाला व्हावा, प्रत्येकाला वाटतं बदल व्हावा, या एरियामध्ये बल बदल व्हावा आणि बदल झालाच पाहिजे. कारण ह्या झोपडपट्टीमध्ये राहून लोक कंटाळलेले आहे. इकडे कोणीही लक्ष देत नाही या झोपडपट्टीमध्ये. प्रत्येकाला फक्त मतदानाचं पडलं आहे, बाकी विषयी काही नाही याच्यात.
सरकार कोणाचं येईल वाटतंय?
सरकार आता जे चालू सरकार होतं त्यांनी उभं केलं आहे. पूर्वी इकडे भाजपचं होतं आणि काँग्रेसचं होतं, काँग्रेसचे आमदार होते आणि भाजपचे खासदार होते. आता पाहूया, आता शिवसेना येईल असा अंदाज आहे. त्यांनी नवीन उमेदवार दिला आहे.
नाही, maha vikas aghadi आता ह्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार येईल असं आम्हाला तंतोतंत वाटतंय आणि येणार आणि आलं पण पाहिजे.
आणि ते.
कारण की ह्या पाच वर्षात, जे गेल्या अडीच वर्षात ह्या ज्या महायुती सरकारने जे लोकांना वेठीस धरलं आहे, वेठीस पूर्णपणे वेठीस धरलं आहे लोकांना. आता तुम्ही सांगा, तुम्ही पंधराशे रुपये देताय, मान्य आहे, पंधराशे रुपये देताय, पण पंधराशेच्या मागे तुम्ही त्या व्यक्तीकडनं पंधरा हजार वसूल करताय या महागाईमुळे. करतायत की नाही करतायत? हे आमचं प्रामाणिक मत आहे की तुम्ही जर पंधराशे देताय, प- तुमचा नेता पंधरा लाख देणार होतो, सगळ्यांच्या अकाउंटमध्ये पंधरा पंधरा लाख टाकतो, आहेत कुठे? पंधरा पैसे दिले का? त्याच्यानंतर तुम्ही आता पंधराशे काढलात, ठीक आहे, मग पंधराशे देताय, मग पंधराशे पंधरा हजार काढताय ना. लोकांची महागाई, लोकांच्या घरात आज भाजी का ना एक एक किलो भाजी तुम्हाला शंभरच्या खाली कुठली भाजीच भेटत नाही आहे.
महाविकास आघाडीने तीन हजार देण्याचं अ, आश्वासन दिलं.
हे बघा, महाविकास आघाडीने जो आ- आश्वासन दिलं आहे तो पूर्ण त्याचा अभ्यास करून दिलेला आहे आणि महाविकास आघाडी देणार ती तुमच्यासारख्या नव्हे की अरे इलेक्शनमुळे काढ इथून दे त्याला पैसे, दे त्याला पैसे, तसा कर्ज करून ठेवणार आहे. महाविकास आघाडी देणार त्या प्लॅनिंगने देणार, देणार पण प्लॅनिंग देणार. ते पुढे सरकार येईल तेव्हा त्यांचा हिशोब ते बघतील कोणता प्लॅनिंग. आता प्लॅनिंग त्यांच्या असल्याशिवाय ते बोलले नाही आहेत, प्लॅनिंग असलंच पाहिजे. आता त्यांनी प्लॅनिंगमध्ये त्या पाच ह्याच्यामध्ये काय सांगितलं आहे की अं, जसं मुलींना मोफत शिक्षण तसं मुलांना देखील मोफत शिक्षण देणार. एक नंबर दोन, तुम्ही पंधराशे देता ना, आम्ही तीन हजार देऊ, पण कधी देऊ? आमचं सरकार आलं, आमच्या प्लॅनिंगमध्ये आहे, तुमचं विदाउट प्लॅनिंग तुम्ही काम केलात, आमच्याकडे प्लॅनिंग आहे, प्लॅनिंगनुसार आम्ही तुम्हाला प- तीन पंधराशे तीन हजार देऊ आणि ते दिले जातील, त्यांचा सरकार येईल तेव्हा दिले जातील. आमच्या माहितीप्रमाणे आम्हाला असं वाटतंय की महाविकास आघाडीचंच सरकार इथे आलं पाहिजे आणि तेच येऊन पुढे काहीतरी कार्य करेल असं वाटतं. ज्यावेळेस काँग्रेस ज्यावेळेस काँग्रेस ज्यावेळेस शिवसेना भाजप युती होती त्यावेळेस काँग्रेसचे आमचे विरोधी होते, त्यावेळेस साडेतीनशे रुपये सिलेंडर होता, गॅस सिलेंडर साडेतीनशे रुपये, आज बाराशे रुपये झाला. साडेतीनशे झाला तेव्हा लोक रस्त्यावरती उतरली, मग आज बाराशे झालं तर रस्त्यावरती का उतरत नाहीत? याचा अर्थ कुठल्या तरी राजकीय पक्षाची एक वेगळी बंद, वेगळी भीती. तुम्ही असं काय बोलावं ते आम्ही तुम्हाला चौकीत डांबून टाकू, टापा टाका ना, कुठे टाकता ये टाका, काही फरक पडणार नाही, शंभर टक्के बदल घडेल.
यंदा बदल घडेल असं वाटतं? अ, वांद्रे पूर्वमधून varun sardesai यांना अ, उमेदवारी देण्यात आली आहे आणि विद्यमान आमदार देखील निवडणुकीच्या रिंगणात आहेत zeeshan siddique, मनसेकडून अ, trupti sawant आहेत निवडणुकीच्या रिंगणात.
ओके. Siddiqui.
त्यामुळे काय वाटतं, आव्हान कोणाचं असेल?
आव्हान या यामध्ये या तिघांमध्ये आव्हान अं, trupti sawant आणि हे आपलं हे ईशान बाबा सिद्दीकी या दोघांमध्ये जरा अटीतटीचा सामना होऊ शकतो. हम्म.
varun sardesainची अपेक्षा आहे का?
ए, अपेक्षा काही सांगता येत नाही, तरी काय हे वोटी वोटिंगचं हे आहे, याच्यामध्ये काही सांगता येत नाही. हां,
मतदार म्हणून तुमच्या अपेक्षा काय आहेत?
मतदार म्हणून माझा माझ्या अपेक्षा बाबा सिद्दीकी हे नव नव्याण्णव टक्के तरी येतील, निवडून येतील. हां, ईशा सॉरी ईशा ईशान ईशान सिद्दीकी.
त्यांच्या कामाला दहा पैकी किती मार्क दिले या पाच वर्षाच्या कामात?
हां, पाच वर्षाच्या कामामध्ये त्यांनी भरपूर काही इकडचे पण भरपूर काही कामं केलेली आहेत आणि सहकार्य पण भरपूर भरपूर जणांना सहकार्य करून दिलेलं आहे. हां,
तरी पण त्यांना दहा पैकी किती मार्क द्याल तुम्हाला द्यायची झाली तर?
मला द्या द्यायचे दहा दहापैकी मला माझ्या मते तर दहापैकी सात तरी मार्क त्यांना जातील.
varun sardesai का अ, निवडून येऊ शकत नाहीत असं वाटतंय तुम्हाला?
तसं वाटतं म्हणजे काय, अजूनपर्यंत या पाच वर्षाच्या यामध्ये एरियामध्ये तर अजूनपर्यंत त्यांनी फिरकाव केलेला नाही आहे ते. हां, जेव्हा जे वोटिंग येतं त्याच टायमाला ते येणार येणार म्हणजे याला काही अर्थ नाही आहे ते. हां, की रहिवाशांची जर तुम्ही खरंच जर मतदार रहिवाशांची मदत करण्यासाठी जर तुम्हाला यायचं असलं तर महिन्यातून किंवा एकदा तरी तुम्ही इथे हे करायला पाहिजे तुम्हाला.
पण ठाकरेंच्या कुटुंबाचा एक भाग म्हणून काही फरक पडू शकतो का?
नाही नाही, यामध्ये ठाकरे कुटुंबांचा काही भाग पडत नाही. जोपर्यंत आपले हे होते बाळासा बाळासाहेब होते तोपर्यंत बोलतात ना महाराष्ट्र एकजुटीने होता. माझ्या मते तर महाराष्ट्र एकदम एकजुटीत होता. त्यामध्ये काय त्यांनी जात धर्म काही ब- हे बघितला नाही की हा अमक्या जातीचा आहे अमक्या जातीचा आहे. फक्त एक महाराष्ट्राचा एक नागरिक या या त्यांनी हे केलेलं होतं. हा, सहकार्य करत होते सगळ्यांना.
अ, गेल्या पाच वर्षात तुम्हाला काय वाटतं की वांद्रे पूर्वमध्ये किती विकास झालाय किंवा होणं बाकी आहे अजून?
म्हणजे गेल्या टायमाला काँग्रेसनी चांगलं हे केलेलं आहे. ह्या टायमाला आता माहीत नाही कोण हो करू शकतो. बस एवढंच मला.
ठाकरे गटाकडून varun sardesai आहेत.
ठाकरे करू होते पहिला, आता माहीत नाही कोण कोणाला देऊ शकतो.
मग पुन्हा व- zeeshan siddiqui अ, येतील निवडून असं वाटतंय का?
असं वाटतंच आहे सर्वांना. स- सांगता पण येत नाही का येणार की नाही, कारण त्यांनी बदली गेलाय. पहिला काँग्रेसमध्ये होता, आता राष्ट्रवादीमध्ये. त्यामध्ये भांडणं आहे. ते राष्ट्रवादीमध्ये गेले, काँग्रेसमध्ये होते तर आले असते, आता राष्ट्रवादीमध्ये गेले ते सांगता येत नाही, वट फुटाफुटी होणार आहे,
मग त्याचा फटका त्यांना बसू शकतो का?
बसणारच आहे. काय काँग्रेसमधून ते अलग झाले ना, त्या काँग्रेसमध्ये असतात तर एखादा कोणी त्या सांगितलं असतं काँग्रेसमध्ये आहे, ते फुटा फुटाफुटी झाले, त्या सांगता येत त्यांनी.
मतदार म्हणून तुमच्या अपेक्षा काय आहेत भावी आमदारांकडून?
आता हाय ते तर त्यांच्याचकडे आहे, ते आम्ही देणार तर म्हणजे त्यांनाच देणार, बाबा सिद्दीकी. काय त्याने सर्वांना काय काय केलं आहे. आमच्या इथे देऊळ बांधलं आहे शंकराचा, हनुमानचा, आणि र रस्ता बनवतात आहे, तरी नियम आपण त्या पाळायचा.
अ, पाच वर्ष वांद्रे पूर्वमधून zeeshan siddique हे आमदार आहेत. यंदा पुन्हा ते निवडणूक अ, लढत आहेत आणि त्यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून varun sardesai आहेत, अ, मनसेकडून अ, trupti sawant आहेत निवडणुकीच्या रिंगणात. तर काय वाटतं यंदा आव्हान क- कोणाचं असेल किंवा अ, कोणाला कौल मिळेल?
तसं बघायला गेलं तर zeeshan siddiqueने बहुतेक ठिकाणी बरीच कामं केलेली आहेत, त्याच्यामुळे अंदाज त्यांचा येतो आम्हाला. कारण बाकीचे जे नेते आहेत ते आता नवीन आहेत आम्हाला. झिशान हे आमच्यापासून खूप जवळचे आणि नवीन असे नाही आहेत ते आम्हाला. तर त्यांनी खूप कामं केली आणि लोकांना त्या घरोघरी जाऊन त्यांनी प्रत्येकाची काय आहे व तुमची मागणी किंवा तुम्हाला काय वाटतं असं स्वतःहून त्यांनी आम्हाला विचारलं होतं त्या दिवशी आले तेव्हा. त्याबद्दल आम्हाला मला तर असं वाटतं की ते कदाचित येऊ शकतील. शेवटी जनतेचं मत आहे, आम्ही काही बोलू शकत नाही.
पण असं वाटतं की ते येतील, कारण त्यांनी बरीच कामं केली. या सात चार महिन्यात त्यांनी खूप धावपळ केली. त्यातमुळे त्यांचे वडीलसुद्धा गेले, खूप वाईट वाटतं त्यांच्याबद्दल, पण खूप चांगलं त्यांनी काम केलं आहे.
अ, त्या घटनेनंतर एक सहानुभूती त्यांच्या पाठीशी असेल का?
असेल असेल असेलही कदाचित, नक्कीच असणार ती, कारण खेरवाडी विभागातून त्यांना खूपच मानलं जात होतं त्यांच्या वडिलांना, आणि त्यांनी कामं तेव्हा पण ते केलेली आहेत आणि आता पण ते करत होते.
नक्कीच.
लोकांशी गरीब श्रीमंत असं त्यांनी भेदभाव कधी केला नाही. त्यांनी खूप कामं म्हणजे वैयक्तिक पण त्यांनी खूप मदत केली लोकांना आणि ब- लोकांसाठी त्यांनी खूप मदत करून त्यांना त्यांच्या जवळकी साधली जास्त म्हणजे, त्याच्यामुळे कदाचित त्यांचा स्वभाव आहे हे आम्हाला वाटतं.
अ, varun sardesai हे आदित्य ठाकरे यांचे मावस भाऊ आहेत, त्यामुळे ठाकरे कुटुंबाचाच ते एक भाग आहेत, त्यामुळे त्याचा त्यांना फायदा होऊ शकतो का varun sardesai?
होईल त्यांना त्यांचा फायदा, पण आता कसं काम जास्त कोण करेल त्यांचं लोक त्यांना मत देणार, कारण याच्या आधी ठाकरे गटाने पण काम केलेत, पण आता कोण आहेत, आता zeeshan siddique आहेत, पण कामं कोण करतील त्यांना दिसतं काम लोकांना, त्यांना ते लोक मत करणार. बघू आम जर कोणीही निवडून येऊ दे, पण आजी जे तरुण पिढी आहेत किंवा ए- एरियातली जी कामं आहेत ते त्या लोकांनी केले पाहिजे.
आमचं काम त्यांनी केली पाहिजे.
आणि तरुण म्हणजे माझ्या स्वतःच्या मुलीवर मी सांगते, आज माझी मुलगी सायन्स शिकलेली आहे, पण मुलांना नोकऱ्या नाही आहेत. म्हणजे मुलांना त्यांनी निवडणूक कोण पुरतं फिरू नये, इतर वेळेला सुद्धा त्यांनी फिरावं आणि एरियातल्या लोकांचे गरजा बघाव्या बस.
अ, लाडकी बहीण योजनेबद्दल काय सांगाल?
लाडकी बहीण योजना चांगलीच चालले, अजून लोकांची आशा आहे की अजूनही पैसे मिळतील, आणि जर हे सरकार आलं तर हे म्हणतायत देऊ, बघू आता काय होते.
तीन हजार रुपये maha vikas aghadi देणार असं त्यांनी आश्वासन दिलंय.
हो, ठरलेलं आहे, त्यांनी ठरवलं असं की तीन हजार, पण ते पैसे देण्यापेक्षा त्यांनी खरं बाकीच्या वस्तूंवरच्या किमती कमी केल्या तर फार बरं होईल, कारण महागाई खूप जास्त झालेली आहे, पैसा कमी आहे.
महागाई, कांदे शंभर रुपये किलो कांदे झाले,
कांद्याचाच भाव घ्या, शंभर रुपयाच्या आसपास गेलेला आहे. तर लोकांचं असं मत आहे की तुम्ही महागाई कमी करा, तुम्ही हे जे पैसे वाटप करताय, फी मुलांची शाळेची फीसुद्धा खूप वाढलेली आहे, त्याच्याबद्दल पण लोकांचं असं मत आहे की तुम्ही फिया कमी करा. आणखीन भाववाढ जी वाढवली आहे, आता वीज बिल बघा खूपच आहे, वीज बिल ते सुद्धा खूपच आहे, त्याच्यामुळे लोकं आणखीन त्रासले आहेत, कंटाळले आहेत की काय हे सरकार आहे. पण आता असं वाटतं की जर हे सरकार जर आलं आणि त्यांनी असं जर चालू ठेवलं तर तुमच्या तीन हजाराचा काहीच उपयोग नाही होणार आहे त्यातमध्ये. असे आले का आणि असे गेले का, शेवटी इकडनं घ्या आणि इकडनं भरा, हेच होणार आहे ना. त्याच्यामुळे ते तीन हजाराचं आता ज्यांना मिळत आहेत त्यांना असं वाटतं आहे की आम्हाला फायदा आहे, आम्हाला पैसे मिळतात, पण कदाचित आमच्या मतेप्रमाणे प्रा-, प्रमाण तर असं वाटतं की तुम्ही महागाई कमी करा, त्याच्याने जरा बरं वाटेल आम्हाला.
महागाई महागाई कमी व्हायला पाहिजे.
कारण सिलेंडरचा भाव तो कमी केला त्यांनी, पण वीज बिल, कांद्याचा भाव शंभर रुपये झाला, तर कसं लोकं खातील काय, हा विचार करा ना आधी पहिला.
सर्वसामान्यांच्या महागाईने चारशे रुपये किलो लसूण.
हां, त्याच्यामुळे भाव कमी करा. तीन, तीन हजार देण्यापेक्षा तुम्ही जे दीड हजार देतात ते दीड हजार पण नाही दिलं तरी हरकत नाही, पण वीज बिल कमी करा आणि भाव सगळ्याचे कमी करा, बस एवढं आमचं मत आहे.
चैलेंज के हिसाब से देखने जाओगे तो जीशान का जो है, हम्म जीशान यहाँ का विधायक रह चुका है, और उसके पिताजी के जो अभी ये कांड हो गया था, उसके वजह से लोगों का जो झुकाव है उस तरफ ही, मुझे ऐसा समझ में आता है कि उस तरफ ही जाएगा। इमोशनल टच जिसको कहते हैं, इमोशनल टच, तो वो मुझे लगता है zeeshan की तरफ ही जाएगा। बाकी रही कि varun sardesai की बात है, तो शिवसेना पक्ष से खड़े हैं, इस वजह से उनको लोग वोट दे सकते हैं, है ना, क्योंकि वैसे इनको कोई जानता नहीं है और उनको वोट दे सकते हैं। trupti sawant की बात है तो मनसे का इतना ज़्यादा यहाँ इतना कुछ है नहीं, पर वोट कटेगी वो, ये कंफर्म है कि वोट कटेगा। मनसे जीत के तो नहीं आएगी, लेकिन टक्कर होगी शिवसेना में और इसमें zeeshan siddiqui में। उसमें सबसे महत्वपूर्ण बात यह है कि वोट क्यों दे, हम देते वोट किसी को है, सत्ता किसी और की हो जाती है। तो ये पब्लिक को जो बेवकूफ़ बनाते हैं ना लोग, वो पब्लिक समझ नहीं पाती है कि हम बेवकूफ़ तो बन रहे हैं, हम वोट तो दे रहे हैं, लेकिन वोट किसको दे रहे हैं, सत्ते पे कौन आ रहा है। तो सबसे पहले एक कानून आना चाहिए, अपने देश में एक कानून आना चाहिए कि वोट जिसको दिया, जो चुन के आया, शासन वही करेगा। तोड़फोड़ की राजनीति अगर होती है तो देश में एक कानून आना चाहिए कि तोड़फोड़ की राजनीति नहीं होनी चाहिए। पब्लिक ने जिसको चुन के दिया है वही बनेगा, वही सत्ता सत्ता में रहेगा। और मुझे लगता है कि ऐसा होगा तो शायद देश का भी विकास होगा और राज्य का भी विकास होगा, सबका विकास होगा। नहीं तो विकास कभी होने वाला नहीं है। सिर्फ अपने फायदे के लिए, अपने स्वार्थ की वजह से सब एक दूसरे को नीचा दिखाएंगे, उनकी सत्ता छीनेंगे, उनको नुकसान पहुंचाएंगे और अपना शासन करेंगे। यदि सच्ची सत्ता चाहिए, सच्चा शासन चाहिए, समाज सेवा सच्चा चाहिए, तो ये तोड़फोड़ की राजनीति बंद होनी चाहिए। क्या दादा, तोड़फोड़ की राजनीति बंद अगर हो गई तो समझ जाओ विकास अपने आप शुरू हो जाएगा। क्योंकि एक आता है उसको पता नहीं होता है कि मुझे जाऊं जाऊंगा कब मैं। एक कुर्सी पे बैठता है, उसका राज्याभिषेक कह सकते हो आप, पुराने पुराने जमाने में होता था, हाँ, शपथनामा होता है, दो दिन के बाद में उतर जाता है वो। तो ये शपथनामे का क्या फायदा, देश का कितना नुकसान जाता है, किसी ने सोचा कभी? हाँ, कि क्या क्या चेंज करना पड़ता है। एक आदमी अगर किसी पद पे जाता है, वहां से उसको उस पद से हटा के किसी दूसरे पद पे रखा जाता है तो भी करोड़ों रुपए का नुकसान जाता है। तो करोड़ों रुपए किसके गए? उनके जेब के तो गए नहीं, गए किसके? हमारे आपके गए। तो ये सब सोचना चाहिए उनको कि जिसको पब्लिक ने चुना है, पांच साल कम से कम वही शासन में रहेगा, दूसरा कोई नहीं आएगा.
अभी zeeshan जी भी पहले कांग्रेस में थे, अभी वो एन सी पी के साथ हैं.
हाँ, उनको उनको टिकट नहीं देना चाहिए था. क्यों पता है? क्योंकि देखो, मैं किसी पार्टी से नहीं हूँ. मान लीजिए कि आप हो, आप उदाहरण देता हूँ कि आप शिवसेना से हो, शिवसेना का मैं कार्यकर्ता हूँ. मैंने बहुत कोशिश किया मैंने कि इलेक्शन आएगा, चुनाव आएगा, मुझे भी खड़ा रहने का मौका मिल जाएगा. लेकिन हुआ क्या कि अचानक कोई पार्टी से आ गया आपकी पार्टी में, उसको टिकट दे दिया. तो हम क्या पागल थे क्या?
हमने इतनी मेहनत किया, पाँच साल दस साल मेहनत किया, क्यों किया हमने? पार्टी के लिए किया। पार्टी ने हमको उठा के फेंक दिया, क्यों? क्योंकि नया आदमी आ गया। और नए आदमी को भी ऐसा टिकट नहीं देना चाहिए, उसको भी पार्टी में कम से कम पाँच साल काम करे वो जमीन पे आके, तब उसको टिकट दो। नया आया उसको टिकट दे दिया, आमदार बना दिया, खासदार बना दिया, नगर सेवक बना दिया, ऐसा नहीं होना चाहिए। इसमें भी एक कानून आना चाहिए कि पार्टी में, कोई भी पार्टी में अगर कोई दूसरी पार्टी से आता है तो कम से कम से कम पाँच साल उसको वहाँ पे काम करना पड़ेगा, उसके बाद उसको टिकट दो। टिकट क्या ऐसे ही नहीं है कि किसी को बांटते फिरो। टिकट बांटने का मतलब क्या है? क्या घर की खेती है क्या? समाज को देखना है, समाज के ऊपर काम करना है, मुंह थोड़ी देखना है, भाईचारा थोड़ी देखना है, रिश्ता थोड़ी रखना है हमको। समाज को विकास करना है, समाज के हित में सोचना है। समाज के हित में नहीं सोचेंगे तो ये पूरा सत्यानाश हो रहा है, आगे भी सत्यानाश होगा। बाकी ये राजनीति मुझे यही समझ में आई कि हम बेवकूफ़ हैं, हम पागल हैं, हम किसी एक को चुनते हैं, हाँ हम किसी एक को चुनते हैं, लेकिन वो हमारे चुनने से नहीं आते हैं, हमारे चुनने से नहीं आते हैं, उनकी इच्छा होगी वो आएंगे। वो कहा कहावत है एक, जिसकी लाठी उसकी भैंस, जो ताकतवर पड़ गया वो जीत गया। हमको वोट देने नहीं होने नहीं देने से कोई फायदा नहीं होता।
zeeshan siddiqui, zeeshan बाबा सिद्दीकी, बाबा सिद्दीकी हे पर पूर्वीपासून बांद्रा पूर्व विभागाचे काँग्रेसच्या नेत्यामधून ते बरंच काय गरिबांच्या मनात जाऊन त्यांनी बरंच काय गरिबांची कामं केलेली आहेत. अशा ह्याच्यात त्यांना सहानुभूती म्हणून त्यांचे मुलगे zeeshan बाबा सिद्दीकी त्यांनी पण हल्ली पेवर ब्लॉकचं आमच्या सोसायटीमध्ये काम केलं आहे. कामाच्या अनुषंगाने जे काम करतात त्यांना मतदान देणं हे पब्लिकाचं हे आहे. आणि रहिवासी पण हेच म्हणतात की आमच्या सर्वसाधारण माणसाशी जे काम करतायत त्यांच्या पाठीशी हा संपूर्ण विभाग आहे. बांद्रा पूर्व हा संपूर्ण काँग्रेसचा गड होता आतापर्यंत आणि यापुढे तसंच राहील असं आम्हाला अपेक्षा वाटते, कारण त्यांनी कामं केलेली आहेत. असं नाही की जे तळागाळाच्या माणसापासून त्यांना जे जे गरीब गेले त्यांचे काम त्यांनी तात्पर्याने उभं स्वतः उभं राहून त्यांनी केलेले आहे. आमचं हेच मत आहे की त्या जे काम करतात त्यांना ही पब्लिक वोटिंग करतील, त्यांना मतदान देतील, त्यांना निवडून आणतील.
पण आता ते काँग्रेसमधून एन सी पीमध्ये गेलेत, मग त्याचा फटका काही बसू शकतो?
पक्षाचा संबंध नाही, जो काम करतो तो आमचा माणूस, पक्ष कुठलाही असू देत. सर्वसाधारण तळागाळाच्या माणसाचं जे काम करतोय तोच आमचा माणूस आणि तोच खरा, आम्ही त्यांच्या पाठीशी राहू. पक-, पक्षाचा संबंध नाही इथे.
गेल्या पाच वर्षात वांद्रे पूर्वमध्ये किती बदल झाला असं वाटतो विकासाच्या?
गेल्या पाच वर्षात ज्या ज्या पद्धतीने बदल बरेच इथे पक्ष आहेत, पण ज्या पक्षाने आग्रहाने ज्या माणसाने जे काम केलं आहे ते म्हणजे zeeshan बाबा सिद्दीकी. त्यांनी वारंवार कोणी जाऊ तळागाळाचा माणूस गेला तर ते धावत येतात मदतीसाठी.
अशा पद्धतीचं आहे. कारण पक्ष भरपूर आहे तिथे, शिवसेना आहे, मनसे आहेत, राष्ट्रवादी आहेत, बरेच पक्ष आहेत. कारण प्रत्येकाची आपापली भूमिका असते, जो काम करतो तो इथे कमवून जातो, अशी परिस्थिती आहे इथली.
त्यांच्या कामाला दहा पैकी किती मार्क द्याल?
त्यांच्यामुळे दहापैकी आठ तरी मार्क मी देऊ शकतो, कारण कामं केलेली आहे. नसतील केली तर नाही म्हणून आम्ही स्पष्ट बोललो, काम करतायत, त्यांच्याकडे कोणी गेलं तरी ते नाही बोलणार नाही. कारण आज एवढा मोठा परिसर त्यांनी प्युअर ब्लॉकने केलेला आहे, म्हणजे ते काम करतायत.
अ, मतदार म्हणून तुमच्या अपेक्षा काय आहेत की भावी आमदाराने ही आमची कामं केली पाहिजे?
कामं तर आता चांगली करेल तोच हे होणार. कामं केल्या केल्यावरच लोक जनता आपली देणार आहे त्यांना मतदान. त्यामुळे सगळ्या स्व स्वस्त झाल्या पाहिजेत सोयी, शाळेची महागाई कमी झाली पाहिजे, शाळेची फी मुलांची कमी झाली पाहिजे, हेच मागणं आहे आमचं. काय आता दुसरं असणार.
अ, zeeshan siddique इथे पाच वर्ष आमदार आहेत सध्याचे, तर त्यांनी अ, पाच वर्षात केलेल्या कामातून तुम्ही समाधानी आहात?
हो, ते अजूनही कामं करतायत, ते केलेले आहेत, आम्ही पाहिलेले, त्यांची कामं दिसून आलेले आहेत आम्हाला. लॉकडाऊनमध्ये पण मदत केलेली आहे त्यांनी, तेही पाहिले आम्ही. त्यामुळे zeeshan siddiqueंचे काम आम्ही पाहिलेले आहे.
वरुण सरदेसाईंचं काय?
त्यांचं मी मला एवढं माहीत नाही अजून काय. ते पण करतायत, ऐकतंय मी त्यांचं पण करतायत ते पण. लोकांचं काम दिसल, त्यांचं काम दिसलं तर जनता त्यांना देणारच मतदान.
अ, तुम्हाला काय वाटतं, यंदा पुन्हा वांद्रे पूर्वमधून zeeshan siddique निवडून येतील का?
हाँ, ऐसा लगता है कि जीतेंगे सीधा, मतलब सिद्दीकी जीतेंगे, लेकिन अभी हम बता नहीं सकते कि जीतेंगे कि नहीं जीतेंगे. सबकी अलग अलग विचार, अलग सोच है. और काम तो उन्होंने भरपूर किया है. इधर काम उन्होंने भरपूर किया. चार महीने में उनके पप्पा ने ऑफ हो गए, फिर भी वो काम चालू रखा, बंद नहीं किया, इतना काम किया है.
तुम्ही समाधानी आहात का त्यांच्या कामात?
हाँ, है समाधान.
मार्क किती द्याल त्यांना? दहा मधून त्यांच्या कामाला किती मार्क द्याल?
दहा में से दहा देना. <laughs> हाँ.
लाडकी बहीण योजनेबद्दल काय सांगाल? तुम्हाला फायद्याची ठरते का तुमच्यासाठी?
लाडकी बहन का फायदा ये है कि मतलब अगर अपने को अगर महंगाई कम रहेगी तो फायदा है, अगर महंगाई बढ़ा रहे तो मतलब क्या है, वो कान पीछे से घुमा के पकड़ो या आगे से घुमा के पकड़ो, एक ही मतलब है.
आता हे तर कसं आहे की ना, जे काम करतंय ना त्यालाच पब्लिक आहे ना सपोर्ट करते, जे काम करत नाही त्यांना पब्लिक पण आहे ना हेच करते. आता तर मेन आहे की आहे ना, जे काम करणार, जे पब्लिकचा विचार करणार ना त्यालाच पब्लिक वोट देणार आहे. आणि आता बघूया आता काय होत आहे, कारण की हे जे bandra आहे ना हे मेन आहे mumbai चं, त्याच्यामुळे इकडचंच आहे ना सगळ्या पूर्ण mumbai चं जे पण आहे ना मतदानाचं ते इथूनच आहे ना <clears throat> चालू होणार आहे. जर इथून मेन आहे म्हणजे zeeshan बाबा सिद्दीकी त्यांनी आत्ताच आपल्या बाबांना गमावलेलं आहे आणि तृप्तीताई त्या पण आहे ना पहिले थी पहिल्यापासूनच आहे ना ते पहिलं अ, त्यांचं वेगळं होतं आणि आता ते मनसेसोबत आलेले आहेत. तर दोघांची पण भिडंत बघायला आहे, पण आता जे काम केलेलं आहे ना त्यांनाच वोट मिळणार आहे, एवढंच मी बोलू शकते.
zeeshan siddiqueच्या पाठीशी सहानुभूती असेल का?
आता सहानुभूतीपेक्षा जास्त तर ना त्यांच्या बाबांनी जे काम केलेलं आहे त्याच्यावरती जास्त अवलंबून आहे, कारण की त्यांचे बाबा अ, इथे तीस ते तीस वर्षापेक्षा पण जास्त त्यांनी इकडचा कार्यभार सांभाळलेला होता. तर त्याच्यामुळे ना आता त्यांची सहानुभूती पण त्यांना एक आहे आणि प्लस त्यांच्या बाबांचा जो पाठिंबा आहे ना तो पण आहे.
मतदार म्हणून काय अपेक्षा?
मतदान म्हणून अ, माझा माझी अपेक्षा तर ही आहे की जी पण आम्हाला जे प्रॉब्लेम्स आहेत ते आमच्या नेत्यांनी समजून घेतले पाहिजे. आमचे प्रॉब्लेम्स जर आमचे नेते नाही समजून घेणार तर कोण समजून घेणार? मेन तर हे आहे ना, जर आमचे नेते आमच्यासोबत आमच्यासारखं, आम्ही मतलब सामान्य आहोत, आम्ही नाही एकदम उच्चवर्गीय आहे ना काही, आम्ही एकदम सामान्य माणसं आहोत. आम्हाला आमचा नेता पण असा सामान्य पाहिजे जो आमच्यासोबत उठेल बसेल, आमचे प्रॉब्लेम समजेल, असा आम्हाला नेता हवा आहे.
तर या होत्या वांद्रे पूर्वमधील मतदारांच्या प्रतिक्रिया. येत्या तेवीस नोव्हेंबरला आपल्याला कळेलच की वांद्रे पूर्वमधून कोणाला कौल मिळाला आहे, कोणत्या पक्षाला कौल मिळाला आहे. पण त्याआधी तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि त्यासाठी पाहत राहा loksatta live.